नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंकडून अजित पवार गट व भाजपाला मोठा धक्का, जाणून घेऊयात याविषयी सविस्तर माहिती. मीरा भाईंदरमधील अजित पवार गटाचे इम्रान हाशमी, आनंद सिंग आणि भाजपच्या स्वप्नाली म्हात्रे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात पक्षप्रवेश केलेला आहे. याबाबत ठाकरे गटाने ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे ठाकरे गटासाठी ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. या पक्षप्रवेशावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे, जिल्हा संघटक नीलम ढवण व इतर नेते देखील उपस्थित होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत याचा काही परिणाम दिसेल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.